नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणच्या आपल्याला पावत्या मिळालेल्या आहेत. बघा, मानवत या ठिकाणी कापसाचे बाजारभाव थोडेसे वाढलेले दिसत आहेत, तरी शेतकरी मित्रांनी टप्प्याटप्प्याने कापूस विक्रीस आणावा. चला तर मग आपण कापसाला काय दर मिळाले बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला मानवत येथील पावत्या मिळाल्या आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. खरीददार आहेत बिहानी बिनायके कॉटेक्स प्रायव्हेट लिमिटेड. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. खरीददार आहेत ग्लोबल कॉटेक्स.